झालं होतं. त्यामुळे या विधानसभेत थेट मदत मिळतील शेतकऱ्यांना अशी आशा होती. अजून त्याबाबत काही निर्णय झाला नाही. थेट मदत कधीपर्यंत मिळेल अशी अपेक्षा आहे?
जे पंचनामे ऑलरेडी संपन्न झालेले आहेत त्यांना मदत देण्याची प्रक्रिया आता सुरू झालेली आहे. आजच्या बैठकीमध्ये मी त्याचा पण आढावा घेतो आहे.
ओके दादा, thank you.
पत्र द्यावं अशी नवीन मागणी त्यांची आहे. ही मागणी योग्य वाटते का?
आताच्या घडीला आपला जो काही कायदा नियम आहे तो त्या व्यक्तीच्या म्हणजे पुरुष मग त्या कुटुंबामध्ये जन्माला आलेल्या त्या व्यक्तीच्या अनुषंगाने हे प्रमाणपत्र दिलं जाते. म्हणजे हे कुणबीपुरतंच नाही, म्हणजे इतरही समाजांच्यासाठी. आता हा नियमच आहे, कायदाच आहे. आणि म्हणून मला असं वाटतं की आता जेवढ्या नोंदी उपलब्ध झालेल्या आहेत त्याही माध्यमातून अनेक वंशावळ जी निर्माण होणार आहे, म्हणजे प्रमुखाला मिळालं तर त्याच्या ब्लड रिलेशनमधले जेवढे आहेत तेवढ्या सगळ्यांना 1967च्या कायद्यानुसारच त्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळणार आहे.